पण जेव्हा लादलं तेव्हा ते आडमार्गानेच केलं होतं ना. तसं पुन्हा करू नका. तसं पुन्हा केलं तर परत आम्ही रस्त्यावर उतरू, हाच इशारा होता. पहिली ते चौथी या इयत्तांना फक्त दोनच भाषा असल्या पाहिजेत, तिसरी भाषा नकोच. ज्या ज्या वेळेला जी गोष्टी झालेल्या आहेत आपल्या संस्कृती सणांच्या बाबतीत, त्यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राज ठाकरे साहेबच उभे राहिलेले आहेत, हे लोकांना माहिती आहे. यापूर्वी बघा ना, जेव्हा त्यांनी लादलं आणि मग आम्ही सगळ्यांनी विरोध केला, सगळ्या क्षेत्रातून विरोध झाल्यानंतर त्यांनी ते मागे घेतलं.
हिंदी सक्तीचा मुद्दा पुन्हा एकदा डोकं वर काढतोय आणि याच सगळ्या संदर्भात मनसे नेते यशवंत किल्लेदार यांनी सरकारची जी समिती आहे त्याला सुद्धा एक पत्र दिलेलं आहे. माझ्यासोबत सध्या यशवंत किल्लेदार आहेत. सर, काल तुमचं एक पत्र तुम्ही दिलेलं होतं आणि त्यात एक ओळ अशी होती की सरकारने छुप्या पद्धतीने हिंदी लादण्याचा प्रयत्न करू नये, मनसे या विषयावरती नेहमीच सजगपणे काम करते आहे आणि मनसेचं याकडे लक्ष आहे. नेमकं काय प्रकरण आहे, कशा संदर्भातला हे पत्र होतं?
मुळात जी त्रिभाषा धोरण समिती नेमलेली आहे, त्या धोरण समितीने आत्ताच एक संकेतस्थळावर हरकती आणि सूचना मागवलेल्या आहेत. त्याची मुदत फार अल्पावधीची होती, म्हणून आम्ही पत्रव्यवहार केला. ही मुदत वाढवली पाहिजे, कारण लोकांपर्यंत पोहोचणार कधी आणि मग लोक हरकती सूचना देणार कधी, काही एक सफिशियंट टाईम त्यांना देणं गरजेचं आहे. त्यासाठी काल पत्रव्यवहार केला होता. त्या पत्रव्यवहाराला प्रतिसाद म्हणून त्यांनी आमचा आजच्या शिष्टमंडळांना देखील त्यांनी भेट दिलेली आहे. आमचे स्थानिक तिकडचे चर्नी रोडचे विभागाध्यक्ष आणि पदाधिकारी तिकडे गेले होते आणि ती मुदत आता पुढील निर्णय होईपर्यंत पुढे ढकललेली किंवा वाढवलेली आहे. सो माझं तुमच्या माध्यमातून सगळ्या मराठीप्रेमी जनतेला, नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी जास्तीत जास्त लोकांनी पुढे येऊन ह्या संकेतस्थळावर जी काही लिंक आहे ती लिंक ओपन करून हरकती घेणं आणि सूचना करणं हे मोठ्या प्रमाणात व्हायला हवं. मग जे काही आपले साहित्यिक मंडळी आहेत, कलाकार लोक आहेत, लेखक आहेत किंवा पालक आहेत, शिक्षक आहेत, सामान्य नागरिक मराठी माणूस आहे, राजकीय पक्षाची लोकं, सगळ्यांनी मिळून ह्या ठिकाणी आपण आक्षेप घ्यायला हवा की प्राथमिक माध्यमामध्ये म्हणजे पहिली ते चौथी ह्या इयत्तांना फक्त दोनच भाषा असल्या पाहिजेत, तिसरी भाषा नकोच. ही जी आमची भूमिका आहे त्या भूमिकेला अनुसरून तिथे हरकती घेणं किंवा आक्षेप घेणं गरजेचं आहे आणि ते तुमच्या माध्यमातून मी सगळ्यांना आवाहन करतो की त्या सगळ्यांनी घ्याव्यात.
खरं तर तुमच्या कालच्या पत्रात एक वाक्य शेवटी एक असं होतं की आडमार्गाने हा प्रयत्न होतो आहे, तर कुठेतरी ही गोष्ट तुमच्या निदर्शनास आली आहे का?
यापूर्वी बघा ना, जेव्हा त्यांनी लादलं आणि मग आम्ही सगळ्यांनी विरोध केला, सगळ्या क्षेत्रातून विरोध झाल्यानंतर त्यांनी ते मागे घेतलं. पण जेव्हा लादलं तेव्हा ते आडमार्गानेच केलं होतं ना. तसं पुन्हा करू नका. तसं पुन्हा केलं तर परत आम्ही रस्त्यावर उतरू, हाच इशारा होता तो.
सर, ह्याच्या आधी सुद्धा जेव्हा 5 जुलैला याच विषयावरून एक मेळावा झाला होता, जेव्हा GR रद्द झाला होता, पण हे 2 दिवस दिलेले आहेत, त्यानंतर तुम्ही जी हरकती येणार होती त्यासाठी वाढीव वेळ द्यावा आणि त्या पद्धतीच्या जाहिराती सुद्धा कराव्या जेणेकरून ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. पण समजा समितीकडनं जर का ह्या पद्धतीत काही पुढे हालचाली झाल्या नाहीत तर मनसेचं पुढचं पाऊल काय असेल?
एक बघा, त्यांनी मुदत वाढवणं महत्त्वाचं होतं. जाहिरात आम्ही करू ना, आम्ही करू जाहिराती, कशा करायच्या आम्हाला माहिती, तेही रिक्वेस्ट त्यांना केलेली आहे. पण ते काय शेवटी बजेटचा विषय असतो, शासनाचा विषय असतो, त्यांच्या हातात नाही. शासनाने जर बजेट दिलं तर नक्की ते जाहिराती करू शकतील. परंतु जाहिरात हा महत्त्वाचा मुद्दा नाही, ती मुदत वाढवणं महत्त्वाचं होतं. जाहिरात आम्ही करू ना, आमच्या पद्धतीने करू. सोशल मीडिया आहे, अन्यही माध्यम आहेत, त्या माध्यमातून आम्ही तो विषय जो घेतलेला आहे तो काही राजकीय रंग देण्यासाठी किंवा राजकीय मुद्दा म्हणून नाही घेतलाय. खरोखर आम्हाला कळकळीने आमची इच्छा आहे, आमचे मराठीवर प्रेम आहे आणि म्हणून आम्ही तो मुद्दा घेतलेला आहे आणि त्यासाठी आम्हाला जे जे करावं लागेल ते आम्ही करू.
सर, मराठीच्याच मुद्द्यावरून दोन बंधू एकत्र आलेले होते आणि 5 जुलैचा मेळावा सुद्धा पार पडलेला होता. तर हाच मुद्दा भविष्यात आता मनपाच्या निवडणुका सुद्धा येतील, अवघ्या काही महिन्यांवरच आहेत, तर हाच मुद्दा कुठेतरी एक गेम चेंजर आपण म्हणू शकतो का किंवा एक महत्त्वाचा दुवा ह्या इलेक्शनमध्ये ठरू शकतो का?
हे बघा, मराठी माणूस हा तसा संवेदनशील आहे, तितका संयमी आहे, परंतु जर त्याच्या वाटेला जर तुम्ही जाल आणि त्यांना कुठेतरी अपमानित कराल, त्याच्या भाषेला अपमानित कराल किंवा डावळाल, भाषेला दुय्यम स्थान द्याल किंवा त्याच्या संस्कृतीला दुय्यम स्थान द्याल, त्याला स्वतःला मराठी माणसाला दुय्यम स्थान द्याल, तर तो पेटून उठणार, नक्कीच उठणार. आणि प्रत्येक गोष्ट राजकीय अँगलने किंवा दृष्टिकोनाने पाहायची गरज नाही. मराठी हा आमचा जिव्हाळ्याचा विषय आहे, त्याच्यावर अतोनात आम्ही प्रेम करतो त्या विषयावर. सो मला वाटतं लोकांनी ते ठरवायचं आहे की त्याचा राजकीय मुद्दा निवडणुकीसाठी करायचा की नाही करायचा.
पण सर,
परंतु ह्या विषयातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने हा मुद्दा घेतल्यामुळे मराठी माणसांच्या किंवा मराठी नागरिकांच्या जिव्हाळ्याचा विषय महाराष्ट्र नवनिर्माण गेले अनेक वर्ष लावून धरल्यामुळे लोकांनाही माहिती आहे की नेमकं आपल्या मराठीसाठी, आपल्या संस्कृतीसाठी कोण झटतं, कोण नेहमी खंबीरपणे उभे राहतं. मग उत्सव असोत किंवा जी बंधनं लादली जातात किंवा काय ज्या ज्या वेळेला जे गोष्टी झालेल्या आहेत आपल्या संस्कृती सणांच्या बाबतीत, त्यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राज ठाकरे साहेबच उभे राहिलेले आहेत, हे लोकांना माहिती आहे. त्यामुळे त्याचा नक्कीच निवडणुकीच्या मतदानाच्या वेळेला लोक विचार करतील.
मराठी हा आमचा नेहमीच जिव्हाळ्याचा विषय राहिलेला आहे आणि जेव्हा जेव्हा मराठी सणांवर, मराठी भाषेंवरती बोललं जातं तेव्हा तेव्हा मनसे तिथं उभी असते, असंच वक्तव्य यशवंत किल्लेदार यांनी केलंय.